काय आणलं हो? हा, पन्नास हजाराची साडी आणली का माझ्यासाठी? माझ्यासाठी काहीतरी आणलं असेल ना? आपल्या मुलीसाठी काहीतरी आणले असेल तुम्ही. पन्नास हजाराच्या पुढेच काहीतरी आणलं असणार आहे.
पन्नास हजाराची साडी? काय बोलती रश्मी, पन्नास हजाराची साडी असते एवढी महाग असती होय? हा, आणि आपल्या मुलीसाठी केली की आता आजी आजोबांनी मस्तपैकी चेन केली ना, काय करायची अजून? हा, त्यांनी केलं आणि मी केलं, काय करायचं काय? आणि तुला कशाला एवढी साडी महागाची पाहिजे, अशी का बोलायला लागली?
हा, आजी आजोबांनी केली ना चैन, मग तुमच्या बहिणीने काय केलं? हं? आत्या आहे ना आता ती, मग आत्याने पण पुरीला काहीतरी करायला पाहिजे ना. हा, एखादा लाखाचं काहीतरी अं, हातातलं कडं म्हणा, सोन्याची अजून एखादी चैन म्हणा, काहीतरी करायला पाहिजे ना. हं?
अच्छा, शालिनी ताईनी होई. आता शालिनी, हे बघ रश्मी, तुला माहित आहे ना शालिनी ताई तिच्या नवऱ्याच्या घरी राहते का नाही राहत ना, आणि त्याकडे कुठून पैसे येणार सांग बरं? आपण काय दिलं तरच ती काय करणार ना. आणि एवढं तू तिच्यापासून कसं अपेक्षा करते की तिच्याकडे तिने चैनच केली पाहिजे, पन्नास हजाराच्या पुढेच तिने काहीतरी केलं पाहिजे? हा, करेल ना काहीतरी, ड्रेस ब्रेस घेईल ना आपल्या पुरीला, तिच्याकडे नाही तेवढे पैसे.
होय, त्याकडे एवढे पैसे नाही आहेत का? मग दुसऱ्यांकडून कसं लगेच तिला उकळायला येते ते? हा, तिला तर तुमची तुम्ही तर तिला पन्नास पन्नास हजाराच्या साड्या घेऊन ठेवल्या, ते मला माहित नाही जणू. तीच म्हणत होती की माझ्या भावाने सुरेशने मला आहे ना पन्नास पन्नास हजाराच्या साठ साठ हजाराच्या साड्या ने- अं, घेतल्या, ते रश्मी तुला सांगितलं नाही अशी म्हणत होती. आणि आता सगळे आईला घेऊन सनी हे तिकडे गेली दुकानात, अं, म्हणे की मला अं, मी साड्या मागाच्या घालते, हलक्याच्या घात घालत नाहीये, म्हणून मला पन्नास साठ हजाराची साडीच पाहिजे म्हणून सनी ना दुकानात घेऊन गेली आईला.
काय बोलती रश्मी? हा, शालिनी ताई एवढ्या मागाच्या साड्या कधीपासून घालायला लागली आणि मी तिला एवढ्या मागाची साडी घेऊ का? हा, काय बोलती तू? तुला माहिती आहे ना ती शालिनी त्याचा स्वभाव कसा आहे, ती काही म्हणले म्हणले म्हणून तुला लगेच विश्वास ठेवणार आहे का तिच्यावर? हा, आम्ही तिला एक पण साडी नाही घेतली. आ, कधी काय ती रक्षाबंधन वगैरे काय दिवाळी आलं तर तिला मी आपलं आहे ना गिफ्ट देत असतो थोडंसं काहीतरी, आणि ती पण किती देत असतो, दोन तीन हजाराचं, किंवा नसलं काय तर दो- धर बाबा तुला दोन हजार रुपये, एवढंच म्हणत असतो मी. आणि एवढं पन्नास हजार आणि चाळीस हजार तू काय बोलती? तुला तर शालिनी ताई नाही ना येडं बनवलं, आणि तू ती सिरियसली घेते आणि तू माझ्यासोबत भांडायला लागली.
अहो काही नाही म्हणली तुमची बहीण, काही नाही म्हणली माहिती आहे का? सिरियसलीच बोलली ती. ती काय म्हणली माहिती आहे का, मी आत्या आहे, माझा आत्याचा मान आहे, आणि मग तुम्हाला जर एवढं बारसं थाटात करायचंय तर मग तुम्हाला काय तुमची ऐपत नाही का आत्याला चांगली साडी घ्यायची? मग किती चांगली घ्यायची? हा, अहो हे सगळं खर्च पन्नास हजार खर्च होतोय सगळं चाळीस पन्नास हजार रुपये, आणि साड्या ही सगळ्यांच्या घेतलेल्या, आणि तिला एकटीलाच साठ सत्तर हजाराची साडी किंवा पन्नास हजाराची साडी पाहिजे, आणि आईला दुकानात घेऊन गेली आणि म्हणे तर ती जर साडी नाही घेतली ना तर ठीक आहे, मग तुम्ही काय साडी घेऊ नका, तर मला पन्नास साठ हजार रुपये हातात द्या म्हणले, नाहीतर मग मी काय नाव ठेवणार नाही म्हणली. मग आत्या म्हणून बघा म्हणली तुम्ही को- दुसरी कोण. हा, हे कसं तिला लाज नाही वाटली बोलायला? सिरियसली बोलली ती, माझ्यासोबत मस्करी नाही केली, कळलं का? हा, आणि ती मला बोलली नाही, आईला बोलली आहे, माहिती आहे का तुम्हाला?
अच्छा, अशी म्हणले का शालिनी ताई? अगं मग तू आता तू रश्मी, अं, आता तुझ्या आईला कळायला पाहिजे ना, एवढ्या मागाची साडी काय घ्यायची काय गरज आहे का? हा,
अहो माझ्या आई एवढ्या महागाची साडी घेणारच नाही. हा तुमची बहीण लई जहागीरदार असेल ना तर ती तिच्या घरी, कळलं का? एवढं आहे ना थापा मारायची काय गरज नाही. हा अंगावर तर आली होती ना की पाचशे रुपयाची पोतार घालून सनी आणि रुबाबाची भाषा करते आणि म्हणे मला चांगली भारी साडी नाही घेतली तर मी नावच नाही ठेवणार. मी तर म्हणते माहितीये का, तुम्ही ना तुमच्या बहिणीला सांगा की माझ्या पुरीचं नाव काय तू ठेवू नको बाई. हा अशा भरपूर तिला आहे ना हे भरपूर आत्या आहेत, हं? हे भरपूर आत्या आहेत माझ्या पुरीला कुणी नाव ठेवल. त्यामुळे मला तर असं वाटतं बघा पर्सनली ते ना तिला मित्र आईला तर तेच सांगणार, तिला साडी घेऊ नको आणि आई साडी पण एवढी काय महागाची घेणार नाही. आणि मित्र म्हणते माझी तर अशी माझी इच्छा आहे बघा, तुमच्या बहिणीने ना नावच ठेवू नको, माझ्या पुरीचं नाव ठेवायची काही गरजच नाही म्हणे.
हे बघ रश्मी, जाऊ दे, तुला माहित आहे ना की तुझ्या एवढ्या महागाची साडी घेणार नाहीये म्हणून. हा आणि शालेन ताई जर म्हणली की मला महागाची साडी घेतली नाही मग मी नाही नाव ठेवणार, तर आपण बघू ना तेव्हा पुढच्या पुढे काय करायचं ती. तू कशाला आतापासून कुठं टेन्शन घेते? हा हे बघ, टेन्शन घेऊ नको. हा मी आलोय माझ्या मुलीला भेटायला. कुठे गेली सांग बरं, झोपली का? हं? काय करते आपलं पिल्लू?
झोपली ती आता, रडत होती.
अच्छा, मी मगाशी आईला फोन केलता तर आई म्हणली आम्ही सगळी अं, दुकानात जाणार आहे साडी आणायला. आणि मी म्हणलं रश्मी कुठे, तर ते आई म्हणली की रश्मी पण आमच्यासोबतच येणार आहे. मग तू नाही का गेली?
नाही गेली मी, मी जाणारच होती पण तेवढ्यात आहे ना अं, पोरगी रडायला लागली, लय रडायला लागली आणि आजीने घेतली होती पण काय राहीना गेली, त्याच्यामुळे मग मी रहित केलं जायचं. मग आईला म्हणलं जा म्हणलं ते विमल काकू आहे, तिला साड्याची हाय पारख, आणि जा म्हणलं तिला घेऊन सनी, मी काय येत नाहीये. अहो ह्यातली साडी तर मला एक पण आवडा नाही. अहो महागातली साडी दाखव ना, महागातली.
अहो बाई, ही तुम्हाला जी साड्या दाखवल्यात ना ही सगळ्यात लास्ट महागातल्या ती. हा आता तुम्हाला कितीपर्यंत साडी पाहिजे?
नाही नाही, असल्या महागातल्या साड्या म्हणजे मी घालू शकत नाही ना, म्हणजे अ, एवढ्या महागातल्या. हा अहो माझ्या अंगाची साडी कितीची? हा चाळीस चाळीस हजार आणि वरी अजून काहीतरी ब्लाऊजला ही सगळं मिळून पंचेचाळीस हजाराची साडी आहे, माहिती आहे का तुम्हाला? पंचेचाळीस हजाराची साडी आहे आणि ह्याच्यापेक्षा महागातली साडी पाहिजे मला, पन्नास हजाराची, साठ हजाराची, अशा साड्या दाखवा म्हणते मी तुम्हाला.
हो काय काय बोलताय तुम्ही मावशी? हा ही तुमच्या अंगातली साडी चाळीस पंचेचाळीस ह- हजाराची. हा अहो आम्ही लगेच ओळखतो. अहो ही साडी लईची लई झाली चार पाचशे रुपयाची साडी ही, कोणाला तुम्ही उल्लू बनवताय? हा आणि ही जी मी तुम्हाला साड्या दिल्यात ना सगळ्या महागातल्या साड्यात, हीच आता हे बघा, ही तुमच्या समोरची जी साडी आहेत ही निळ्या कलरची, लाल कलरची, ही तुम्हाला पन्नास हजाराची साडी, त्याच्या पुढची साठ हजाराची, सत्तर हजाराची, सत्तर सत्तर हजाराच्या साड्या मी तुम्हाला दाखवतोय. आणि तुम्ही म्हणताय की माझ्या अंगावरची साडी पंचेचाळीस आणि चाळीस हजाराची. हा अहो आम्ही दुकान दुकानदार आहे, आम्हाला तुम्ही येडं बनवताय.
आ, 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 नाही नाही, अहो म्हणजे मला मला तुम्हाला काय सांगायचं, ही माझ्या अंगावरची साडी ही हजार रुपयाची, हो हजार रुपयाची आहे, पण ती मी दुसरी नेसून येणार होती, ती राहिली. ती अं, किती पंचेचाळीस हजाराची, हो, पंच हा पंचेचाळीस हजाराची साडी ती, ती तुम्हाला दाखवायला आणायची होती, पण काय झालं घाई गडबडीमध्ये ती राहिली राहिली राहून गेली. त्याच्यामुळं आता ह्या साड्यामधल्या का नाही, अं, म्हणजे आहेत महागाच्या साड्या आहेत तुमच्या, पण अं, मला त्यातला कलर आवडला नाही बघा, कलरच आवडत नाही मला.
नाही जास्त होतंय, शानपणा करू नको. एवढ्या महागाच्या साड्या दिल्यात, घे त्यातलीच एक. हा, अगं पन्नास हजार पन्नास आणि साठ हजाराच्या साड्या घे त्यातली एक.
मावशीबाई, तुम्हाला घे किती साड्या घ्यायच्यात? हा, दोन साड्या घ्यायच्यात ना तुम्हाला? अहो मी तुम्हाला एवढ्या महागच्या साड्या दाखवल्यात तरी तुम्ही असं म्हणताय कलर नाही आवडला आणि काय. गेल्या दोन तास झालं तुम्ही अक्षरशः सगळं दुकान पालतं घातलं. मी सगळ्या दुकानातल्या साड्या तुम्हाला दाखवल्या, परत गाड्या घालून ठेवल्या आणि आता ह्या महागातल्या साड्या दाखवल्या तरी तुम्ही म्हणताय आवडल्याच नाहीयेत. नक्की तुम्हाला साड्या कसल्या पाहिजेत, घ्यायच्यात का न घ्यायच्यात, का तुम्ही टाइमपास करण्यासाठी आलं तिथं? हा.
ओ काय बोलताय? हा, आम्हाला काय टाइमपास करायला काय दुसरं काय काम नाहीये का? बारशीचा कार्यक्रम आहे आणि मी आत्या आहे माहितीये का, म्हणून मी चांगली साडी आम्ही सगळे दुकानं पालते घातले. आता हे आमच्या इथले म्हणत होते ह्या शांत काकू की तुमचं दुकान लय ह्या गावामध्ये फेमस आहे फेमस आहे म्हणून आम्ही ह्या दुकानात आलो. नाहीतर ह्या गावामध्ये एक पण दुकान असं नाहीये की मला आवडीच्या साड्या किंवा मला पसंत पडेल अशी एक पण साडी भेटा नाही. अख्खं दुकान विकत घेऊ शकते मी. हे तुमचं दुकान काय एवढं? हा, असे दहा दुकानं पंधरा दुकानं मी अक्षरशः जेवढी असेल तेवढं दुकान विकत घेऊ शकते. तुम्ही काय आम्हाला कमी समजता काय? टाइमपास करायला आम्हाला वेळ नसतोय, आम्ही लय बिझी लोक असतो. हा, आणि कुणाला म्हणताय तुम्ही टाइमपास करायला आणि घ्यायचे का नाही? हा, अहो दोन साड्या म्हणजे काय माहितीये का, अख्खं दुकान घेईन म्हणलं ना तुम्हाला, जास्त बोलायचं नाहीये.
ओ बाई, तुम्हाला आहे ना दुकानाची विकत घ्यायचंय ना तर तुम्ही आहे ना आमचं दुकान काही विकायचं नाही. हा, आमचं दुकान विकायचं नाही आणि दुसरं दुकान विकायला आहे तर तिकडे जावा तुम्ही. हा, तिकडे चौकशी करा तुमचं दुकान विकायचं का म्हणून. आणि एक काम करा, तुमचा आहे ना नंबर देऊन ठेवा, कुठं दुकान असेल का नाही विकायचं आम्ही तुम्हाला नक्की फोन करू. हा, तुमच्यासाठी साडी नाही यायचं आता जावा. आमच्या आम्हाला आहे ना तुमच्यासाठी साडी विकायची नाही, जावा आता तुम्ही.
त्याला नाही गपचूप साडी घे, लय शहाणपणा करू नकोस. हा, अ- अहो नाही नाही, अ- अ- अरे भाऊ घ्यायची घ्यायची साडी घ्यायची काय? ह्यातल्या दोन साड्या दे तुझ्या ह्याने निवडून सनी. हे काय मला घ्यायची, मी बाळाची आजच्या ही आजी आहे ना आणि ही आत्या आहे. हा, आणि तुझ्या मनाने दी साड्या, दोन साड्या दे. मागाच्या आहेत ना पन्नास पन्नास हजाराच्या, अ, लय महागाच्या पण नको, आपलं बऱ्यापैकी दे, दे बऱ्यापैकी.
अ, नाही नाही मावशी, उठा उठा तुम्ही तुम्ही उठा. हा, अहो ही आमच्या गावातले आहेत ना, ही गावातल्या बायका ही, हा शांता काकू ही, परत विमल काकू, पार्वती काकू, ह्यांच्या ओळखीमुळे आहे ना इथं आम्ही आहे ना तुम्हाला अक्षरशः एवढे सगळ्या साड्या दाखवल्या, नाहीतर आम्हाला एवढा वेळ नसतोय, कळलं का? हा, निघायचं बघा तुम्ही. काय माहिती का उगा तुम्ही ह्यांच्या ओळखीचे आहे, तुम्ही पाहुणे रावळे म्हणून सर ह्यांनी सांगितलं भारीमधल्या साड्या म्हणलं तर तुम्हाला किती हायपाय साड्या दाखवल्या आणि तुम्ही अजून म्हणताय भारी साड्या पाहिजे, भारी साड्या पाहिजे. हा, अहो तुम्हाला घ्यायच्याच नाही म्हणून सांगा ना, कशाला नाटकं करताय उगं?
अहो भाऊ, अ, नाही नाही घ्यायच्यात साड्या. ती कसं आहे आता हो का पुरी सुरीला काय ती कलर हे नसतं पसंत पडत. हा, अ, गेल ना ह्यातलीच गेल एखादी, नाही तर अजून एखादी एक दोन दाखवा अ, तिला आवडले तर घेईल, नाहीतर मग अ, जाऊ द्या मग दुसऱ्या दुकानात बघू, नाही तर मग राहू द्या आता काय करायचं मग.
अहो शांत काकू, कधीपासून मी दोन तीन तास झालं तुम्हाला साड्याच दाखवतोय. हा, एका एका गिऱ्हाईकला जर दोन तीन तास घालवायचं म्हणल्यानंतर बाकीचं गिऱ्हाईक आम्ही कधी करायचं?
अ, नाही नाही बरोबर आहे की आता शेवटी कसं आहे, आता तुम्ही भरपूर गिराईक हे असते, माणूस वैतागून जातच की. आणि आता नाही साड्या एवढ्या साड्या काढायच्या आणि हे नाही घेतल्या मग माणसाला वाटतंच की जरा. हा, अगं शालिनी घे की, अगं तुझ्या मनासारख्या साड्या आहेत की आता. हा घे की आता पन्नास साठ हजाराच्या साड्या काढल्या की त्या दादाने, अजून कसल्या पाहिजेत तुला साड्या?
अ, हो हो शांता काकू, अ, बरं ठीक आहे. अ, द्या ह्यातल्याच अ, दो दोन साड्या द्या ह्यातल्या, पण अ, महागाच्या साड्या पाहिजेत बघा. अ, मी म्हणली ना सगळ्यात महागाच्या, तुम्ही म्हणला ना कुठल्या साठ सत्तर हजाराच्या किंवा पन्नास हजाराच्या पुढं त्या साड्या द्या. मला अजिबात तसल्या हलक्या साड्या देऊ नका. अ, चालेल चालेल, कलर कुठला द्या पण पन्नास साठ हजाराच्याच अ, द्या.
ओ बाई, मी काय म्हणलं तुम्हाला, आमच्या दुकानातल्या तुम्हाला सगळ्यात महागड्या साड्या दाखवल्या. हा, मी काय म्हणतो माहितीये का, तुम्ही दुसऱ्या दुकानात जावा आणि तुम्हाला कसल्या महागड्या साड्या घ्यायच्यात ना तसल्या घ्या. आमच्या दुकानात तुमच्यासाठी साड्या नाही येतच. शांता काकू माफ करा बघा, माफ करा. गेल्या दोन तीन तास झालं तुम्हाला साड्या दाखवते, पण तुम्हाला दोन साड्या फक्त घ्यायच्या ते. हा, अहो बस्ता बांधायला आले होते तुम्ही काय करसाल मला हेच कळत नाही. अहो काय शांता काकू, कुठले पाहुणे तुमचे, असले पाहुणे? हा, अहो तुमचा स्वभाव कुठं, ह्यांचा स्वभाव कुठं? हा
हो काय एवढं तुम्ही एवढं काय बोलताय फुगिरीमध्ये घमेडीमध्ये? नाही घ्यायच्या आम्हाला साड्या. हा सत्तर ऐंशी हजारच्या साड्या, लाखा लाखाच्या साड्या घालते मी. आई चल ग, अं, साड्याच घ्यायच्या नाहीये मला. ह्यांना काय वाटलं ह्यांचं एकच दुकान आहे काय गावामध्ये? अजून भरपूर दुकान आहे, नाही तर आम्ही बाहेर गावाच्या बाहेर जाऊ आणि साडी आणू. हा आणि तसं मला काय साड्या घ्यायची काय गरज नाही, आहेत भरपूर साड्या आणल्या आहेत. आई उठ उठ आई, मला साड्याच नाही घ्यायच्या. ह्यांच्या दुकानाला काय सोन्याची टकले का हिऱ्याची टकल्यात?
हा बाई उठा उठा उठा, तुम्ही इथून उठाच. तुम्ही आमच्या दुकानामध्ये पाऊल पण परत टाकू नका, कळलं का? तुम्हाला जिथं घ्यायचे तिथं घ्या. हा, इथून पुढे आमच्या दुकानात पाऊल टाकू नका, एवढं मात्र लक्षात ठेवा. हा, आणि दहा दुकान आहे ना तुम्ही इकात घ्या, नाहीतर अक्षय काय करायचं ते करा, पण आमच्या दुकानात मात्र तुम्ही येऊ नका.
आई चल. अं, पार्वती जा बरं, तुझी मैत्रीण आहे ना, जाते विचार जा येनबाईला म्हणाव काय झालं म्हणा, तुम्हाला तर घ्यायची का नाही म्हणाव साडी, एवढ्या महागाच्या साड्या दाखवल्यात म्हणाव. हा आणि बघ शालिनीला समजून बघ काय म्हणते काय नाही. हाय मी जरा बोलते, जरा साड्या बघते अजून जरा चांगल्या अजून. हा शालिनीला आवडल्या तर बघते अजून जरा नवीन ही. जातोवर तू समजव त्यांना जा. अं, बरं बरं ठीक आहे shantabai, पण shantabai मला पण ह्यातली एखादी साडी घेतली तर बरं होईल. अं, हो हो घेते की तुला. हा जातो जा, काय म्हणतात बघतोवर. अं, ठीक आहे shantabai, आलेच.
अहो काय शांता काकू, हा अहो तुमचे पाहुणे पाहुणे म्हणता म्हणता माझा अक्षरशः घाम काढला. हा, अहो, दोन तीन तास झालं मी त्यांना सगळ्या साड्या दाखवतोय, तरी पण त्यांना साड्या आवडणं आवडतच नाही येते. काय करायचं काय? आणि काय बोलता तुम्ही, आम्ही दुक अख्खं दुकान घेऊन हे करून. अहो काय शांता काकू, हे तुमचे पाहुणे असूच शकत नाही येते. मला तर असं वाटतं तुमचे पाहुणे असे कसं काय तुमचे पाहुणे हे हेच सुचत नाही बघा.
अरे दादा हाय ती माझ्या मुलीची सासू आणि ती नणंद हाय, हाय जरा कुचकीच हाय ती. आता काय सगळ्या गावाला काय सांगत बसायचं का बाबा, असते ते आता एखादे पाहुणे असते ते नसके असं काय बोलायचं आता माझ्या तोंडाला एक शब्द येतो. बरं ही जी साडी आहेत ती अं, तुझी विमल काकू आली होती पुढे सांगायला तुला. हं? हे साड्या दाखवलेल्या आहेत ते खरंच पन्नास साठ हजाराच्या आहेत काय? हं?
झालं का काकू काय तुम्ही? हा, आम्हाला विमल काकू आल्या सांगायला आमचे लय महत्वाचे पाहुणे येणार आहेत, आमचे म्हणजे तुमचेच म्हणजे शांता काकूचे लय महत्वाचे पाहुणे येणार आहेत, तर त्यांना अं, दोन तीन साड्या घ्यायच्या ते, पण अं, तुम्ही सांगा की पन्नास साठ हजाराच्या साड्या आहेत म्हणून. अहो काकू, हे साड्या कितीच्या आहेत? दोन दोन हजाराच्या साड्या आहेत ह्या. मी आता काढलेल्या आहेत ना दोन हजार, आणि ही जी अं, पलीकडे तुमच्या साईडला आहे ना ती तीन हजार साडेतीन हजार. बघा चार हजाराच्या आतल्या साड्या आहेत ही. बघा चार हजार चार हजार सुद्धा नाही, साडेतीन साडेतीन हजाराच्या आतल्या साड्या आहेत. आणि त्यांना सांगितलं पन्नास हजार म्हणून सनी. आता तुम्ही असं मला सांगितलं बोलायला की अं, पाठवलं ह्या ना तुम्ही विमल काकूला पुढं, म्हणून मी बोललो. शेवटी तुम्ही जुनं गिरायक आमचं किती जरी केलं तरी भाव करत नाही काय नाही, साड्या घेता ही. पण आता हे तुम्ही कुठून पाहुणं धरून आणलं काय मला कळाना.
अरे दादा काय सांगायचंय बाबा, ते पाहुणेच आहे तर निराळे, काय करायचं? माझ्या पोरीला तिथं देऊन फसलो गेलोय आम्ही. हा बरं ठीक आहे जाऊ दे, इथं साड्या घेतल्या तर ठीक. हं? आणि तू सांग एवढा आकडा सांग, त्यांची लायकीच आहे तीन साडेतीन हजाराच्या साड्या घ्यायची. आणि नाही लायकी तर मी म्हणते काय कमी आहे तर महागाच्या साड्या. हा अंगावर आली की पाचशे रुपयाची साडी घालून कशी बोलती. अरे माझ्या पुरीत तर लय छळ सुरू केलाय, काय करायचं बाबा, असतंय घरोघरी मातीच्या चुली, ह्याला तर म्हणतात काय करायचं. हा बघू आता ती गेली समजायला काय म्हणतात ती बघी, आणि मग बघू मग जाऊ दे, मग नाही घ्यायची तिला साडी तर जाऊ दे बाबा. आता ती काय माझ्या अं, पोरीची नणद आहे आणि ती आता आत्या आहे ना बाळाची, मग तिने नाव ठेवायचं, नाहीतर म्हणते मी नाही नाव ठेवणार. हा आणि माझ्या ते अं, आत्या आहे म्हणायचं तिने केलं तरी का? अरे बाळाला काय सुद्धा केलं नाही, केलं ती तिच्या आईने केली चैन, पण हिने काय केलं? हा आता आहे ना बोलायला आहे मी पण, जाऊ दे आता ती साडी घेते का नाही ती बघते, मग तिला चांगले अं, बोलते मी.
अहो शांत काकू, असल्या लोकांना कशाला भाव देताय मग? हा हा तुम्ही एवढी चांगली साडी आहे तिला दाखवायला आणलं, ती नाही नाही करते, ती किती बोलती या दुकानात विकत घेणं चांगली साडी नाही. हा अहो विनाकारण उघड टाइमपास करायचं काम आहे का नाही? हा, द्यायचा विषय सोडून. हा अहो तुमच्या नातीचं नाव ठेवलं नाही म्हणून सनी ज्याला काही नसत्यातच आत्या, त्यांचं काही अं, कार्यक्रम बारसं बिरसं होत नाही का? हा नाही भाव द्यायचा असल्या लोकांना. मान्य करतो तुमची जवळचे नातेवाईक, पण हे काय करते ते तुम्हाला जवळचे मानतात का? तुम्हाला किती इज्जत देतात ह्याच्यावरून बघा ना तुम्ही.
नाही नाही बरोबर आहे की बाबा तुझं, पण काय करायचं, नातेवाईक अशी एक एक भेटतात का नाही, काय त्यांना बोला येत नाही आणि काय नाही, दात आपलं होट आपलं, काय करायचं, गप बसावं लागते.
आता काकू जगले पुढे गेलंय, काय नाही दात आपलं आणि होट आपलं म्हणून चालत नाही, ज्याची त्याला उत्तर द्यावं लागतंय. आपल्याला त्यांनी इज्जत दिली त्यांना आपण इज्जत द्यायची, आपल्याला नाही इज्जत दिली त्यांना आपण नाही द्यायचं, त्यांच्यासारखं वागायचं. अहो कलियुग सुरू आहे, विसरलात का काय तुम्ही शांता काकू?
नाही नाही बरोबर आहे बाबा तुझंच.
आलं नाही काय चाललंय तुला? हा अगं त्या दुकानदाराने ना खरं बिचाऱ्याने किती साड्या दाखवल्या, माग मागाच्या साड्या दाखवल्या, आणि तुला एवढी साडी आहे- आवडा नाही, आणि तुला घ्यायची का नाही नक्की साडी? अगं त्याने केवढे किती मागाच्या साड्या दाखवल्या ते, मी तर पहिल्यांदा बघितल्या त्या साड्या, आणि तू काय घ्याय नाही? हा मला तर घेऊ दे मग, कमीत कमी तुला नाही घ्यायची तर.
अगं आई तू घे ना साडी, तुला कोण नाही म्हणते, तू घे मागाची साडी, मला साडी नाही घ्यायची माहितीये का. एवढी आपण दुकानं shantabai ला फिरवलं, कशामुळे फिरवलं माहितीये का? कारण मला साडीच नाही घ्यायची, मला पैसे घ्यायचे पैसे पन्नास साठ हजार त्याच्याकडून आहे ना, पन्नास साठ हजार माझ्या हातावर टेकव म्हणते, आणि मी आहे ना मी आत्या आहे म्हणल्यानंतर मग मी पुरीचं नाव ठेवते असं म्हणणार आहे मी. नाव ठेवायच्या टायमाला मी तसंच म्हणणार आहे, तुम्ही पन्नास हजार पहिलं माझ्या हातावर टेकवा, मग मी इकडे लगेच नाव कुर्र म्हणून नाव ठेवते. मला साडी घ्यायची नाहीये माहितीये का, तू साडी घे भारीमधली माहितीये का, तू जर साडी भारीमधली घेतली का नाही, तुला घेतलेली साडी मी वापरेल मग. हं?
अगं शालिनी काय बोलती, आपण कार्यक्रमाला आलोय. हा असं कसं लोक लोकांना काय लुटल्यावर करायचं? काय गरज आहे? पन्नास हजार किती दिवस टिकणार आहे सांग बरं? हा
आई, मी काय म्हणलं, तू साडी घे, मला नाही घ्यायची, मला shantabai कोण आहे ना पैसे उकळायचे ते, तिचा माझ जिरवायचा जरा. हं, शालिनी बरोबर बोलली, सुषमे शालिनी बरोबर बोलली. जिरव जिरव, त्या shantabai लय माजुरडी, जिरव. पण शालिनी तुला एक चांग अं, चांगली गोष्ट सांगते बघ, तुला जर पैसे घ्यायचे असेल ना shantabaईकडून तर नाव ठेवायच्या आधी घे, पन्नास हजार रुपये दे म्हणायचं मला आत्ता, नाहीतर ती तशी देणार नाही. पुरीचे एकदा नाव ठेवलं म्हणल्यानंतर तुला काय ती पैसे देणार आहे तेव्हा? ती म्हणे काय तुझ्याकडून काय उष्ण मागितलेत काय असं म्हणन, आणि दिन नंतर एखादी साडी घे म्हणेन आणि बस तशीच असं म्हणन. नाहीतर बघ, नाव ठेवायच्या आधीच बघायचं असेल तर बघ, नाहीतर मग बघ बाया. आणि सुषमे घे साडी, सुषमे तू साडी घे म्हणजे मला पण साडी तुझ्याबरोबर भेटेल बाया. ओ पार्वती काकू म्हणून तर आहे ना ही शालिनीचं डोकं लय वेळ अं, वरी चालतं माहितीये का? हा सगळी दुकानं फिरली आणि मला माहित आहे महागडी साडी का नाही. हे बघा पार्वती काकू, तुम्हाला एक घ्या आणि आईला एक घ्यायची, आणि आईला महागडी साडीची काय गरज आहे एवढी? आईला म्हणून साडी घ्यायची आणि ती महागडी साडी मीच घालणार आणि मीच वापरणार आहे, ती साडी मलाच होणार आहे आणि वरून पन्नास हजार मला भेटणार आहे. काय पार्वती काकू आहे का नाही डोकं मला असं करते म्हणून मी म्हटलं मला पसंतच नाही. हा बरं पार्वती काकू तुम्ही जावा दुकानामध्ये आतमध्ये आणि दोन साड्या निवडा, तुम्हाला एक हा आणि आईला एक, सेम सेम निवडा साड्या, कलर वेगळा घ्या पण महागाच्या साड्या घ्या. हं? आणि तुम्ही सांगा की शालिनीला नाही आवडली म्हणायचं साडी, अं, शालिनी म्हणते काय सा साडी कॅन्सलच करा म्हणायचं, तिने आणल्या तिच्या बॅगमध्ये दोन तीन साड्यात म्हणायचं, तीच साडी घालेल म्हणायचं. हा तिथे गेल्यानंतर बघते मग shantabaईला पैसे मागते, म्हणे तुम्ही पैसे द्या माझ्या पसंतीने आमच्या इकडे घेऊ आम्ही साडी.
शालिनी काय बोलती? अगं उद्या तुझ्या बापाला कळालं ना तर तुझा बाप मला हाणेन आणि तुला हाणायला भ्यायचा नाही आणि पाहुण्या रावळ्यामध्ये तमाशा करल. हा इडीबिडी झाली काय? आणि ती नात म्हणणारी आपलीच आहे ती पोरगी, आत्या आहे तू का दुश्मन आहे? हा त्या पोरीच्या तू तू आत्या म्हणल्यानंतर तू गैरफायदा घेते अगं. हा मी नावच ठेवणार नाही हेच नाही. अगं shantabaईने अजून दुसरी कोणी म्हणे ठेव नाव म्हणेस, असं म्हणलं काय करायचं मग? उगा तुझा अपमान होईल, उगा नाश्त्याला कुठं करू नकोस. आली दुकानात तर घे साडी, ती हाय महागाची म्हणले ना तुला महागाची पाहिजे पाहिजे, घे ना मग, कशाला उगा नाही करते?
ए, तू जास्त डोकं चालवू नको. आणि बाबांचा काय संबंध इथं बोलायचा? आपलं बायका बायकांचं चाललेलं आहे ना, बाबांना म्हणा बायकांच्या मध्ये नाक खुपसायची काय गरज नाही, तशी मी बाबांना सांगून आली आहे. हा पार्वती काकू जावा तुम्ही, हं? आणि दोन साड्या घेऊन या जावा, मी बाहेरच थांबते, मी काय येत नाहीये. दुकानदाराचं माझं जरा तुम्ही तुम्ही झाले माहित आहे ना, त्याच्यामुळे मी काय आतमध्ये येत नाही. हं? जावा बाहेरमधल्या दोन साड्या आणा, नाही तर तीन साड्या आणा, मला पण अजून एक होईल. हं? आईने घेतलेली पण ती मलाच होईल आणि माझी मला पण. जाऊ दे shantabai तशी नाही करायची, दोनच आणा. हं? जावा जावा. आई जा ना तू पण, इथं काय थांबले, मी बाहेर थांबते. जा जा, तुझ्या पसंतीची कलरची चांगली साडी घे. पार्वती काकू गेल्यात ना, जा. हं, काय ग shantabai, हा माझा संसार मोडला त्यावेळेस लय हसू हो- हो- होत असेल की. हा बघ आता मी काय करते, दे आता मला पन्नास हजार रुपये द्यावाच लागेल, नाही तर तुझ्या नातीचं कोण नाव ठेवणार आहे? हा आत्या म्हणणार आहे ती मी एकटीच आहे. हं?
दादा एक काम करतो आता, हं? अं, ह्यातल्या का नाही दोन तीन साड्या दे. आता ही तू म्हणतो का नाही दो किती दो साडेतीन हजाराच्या साड्यात नाही, साडेतीन हजाराच्या साड्या ठेवून दे आणि एक एक हजाराच्या साड्या काढ. एक एक हजाराच्या साड्या ना अशा तीन हजाराच्या तीन साड्या काढ, मी घरी घेऊन जाते. एक सा साडी होईल माझ्या इनबाईला, हं? इनबाईला एक होईल आणि शालेने घेतली ती आता भांडलेली ना तुझ्यासोबत तिला एक, आणि ती पार्वती म्हणणारी तिला एक होईल. हं? आणि सांगू नको, मी सांगते की बाबा शालिनी तुला जे आवडले ना त्या तीन साड्या आहेत म्हणते, दे तू बांधून पॅक करून दे, एक एक हजाराच्या साड्या दे. त्यांची तीच ऐपते, shantabai ला फसवायला निघाल्यात ते. हा
ठीक आहे शांता काकू, तुम्ही म्हणून तसं. हा हॅलो, हा बोल ना सुरेश. हा हॅलो, हा दाजी काय करताय, झालं का नाही जेवण पाणी? अं, चाललंय चाललंय, काय जेवणच करतोय. तेवढ्यात तुझा फोन आला. मी म्हणलं का कशाला मेहुण्याने फोन केला काय माहित, म्हणलं काय काम आहे हे, म्हणलं लय दिवसांनी आठवण आली म्हणलं मेहुण्याला. बोल ना का रे, बोल की. कशाला फोन केला दाजी? मी तुम्हाला डिस्टर्ब केलं काय मग? हा अं, चुकीच्या वेळेस फोन केला का दाजी मी? हा अं, नाही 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 अरे सुरेश तसं नाही, म्हणजे मेहुण्याने एवढ्या दिवसांनी कसं काय फोन केला असं म्हणायचंय ना मला, म्हणून अं, म्हणलं मी. हा अं, बोल ना बोल. काय नाही दाजी, अं, बारशाचा कार्यक्रम आहे तर अं, तुम्ही दोघं माझ्या बहिणीला घेऊन या उद्याच्याला. हा अहो बारशाचा एवढा मोठा कार्यक्रम आहे आणि नाव ठेवायला आत्याच नाहीये. हा मग कसं काय चालणार सांगा बरं. त्यामुळं आत्या तर बाळाचं नाव ठेवण्यासाठी पाहिजे, म्हणून माझ्या बहिणीला घेऊन या, तुम्ही पण या. हा आणि तुमच्या आईला पण सांगा तेवढं. हा आला का काय म्हणतोय का सुरेश, शालिनी तिकडंच आहे की, शालिनी काय तिथं राहायला नाहीये का, दुसरीकडे कुठं राहते काय मग? हा अं, मला नाही माहित शालिनी कुठं राहते काय राहते म्हणून. नाही मी ही तनया वगैरे येतो आम्ही तसं, अं, बारशाचा कार्यक्रम म्हणल्यानंतर येणारच तसं. आता तू एवढं फोन करून सांगितलंय, पण अं, शालिनी कुठे आहे काय मला नाही माहित. बस का दाजी, हा शालिनी ताईच माझी एवढी एकच बहीण आहे असं समजाय का तुम्हाला? हा अहो तनया का माझी बहीण नाही का? तनयाला फोन द्या बरं. तनया मला काय म्हणते, सुरेश दादा म्हणते, माहित आहे ना तुम्हाला, माहित नाही का ती माझी बहीण आहे म्हणून? अहो काय दाजी, दोन दोन माझ्या बहिणी तर, शालिनी ताई पण हाय, तनया पण हाय, त्यामुळे तुम्ही तनया आहे का तिथं सांगा बरं, माझ्या बहिणीला फोन द्या बरं तुम्ही. हा अं, हा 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 हो होईल का होईल का ते ते आलंच नाही लक्षात माझ्या. अं, हो हो अं, बरोबर हाय हाय इथंच आहे तनया. अं, एक मिनिट थांब, स्पीकर ऑन करतो, अं, बोलते सोबत एक मिनिट. अं, तनया सुरेश काय म्हणतोय बघ, इकडे बोल.
हा हॅलो, हा सुरेश दादा बोल की.
हा तनया, उद्याच्याला सगळेजण या, बारशाचा कार्यक्रम आहे आणि मी तू लागते आत्या म्हणणारी नाव ठेवायला. हा
अं, हा कमी लागते का? पण शालिनी तर आहेत की, ते तर शक्य आहे की आत्या म्हणणारे. मग तसं मी तर मांडलेली ना रे सुरेश दादा. आणि तसं म्हणजे कार्यक्रमाला येऊ आम्ही, पण अं, नाव ठेवायला मी कशाला लागते ना, मला थोडा एवढा अधिकार आहे.
अगं तर नाही ये तू. हा काय होतं, शालीन ताई पण हाय, तू पण हाय, ये तुम्ही सगळेजण या. हा.
अं, बरं बरं ठीक आहे सुरेश दादा, येऊ आम्ही मग. रश्मीची माझी पण गाठ नाही पडलेली आणि शांता काकू पण मला म्हणत होत्या की अं, ये म्हणत होत्या रश्मीची तुझी गाठ पड म्हणजे भेटल ही नाही का असं, म्हणजे आता माझी आई आणि शांता काकू ते हेच आहेत ना, म्हणजे मैत्रिणीच आहेत ना, तर अं, त्याच्यामुळे पण अं, मला यायचं होतं. पण ठीक आहे, आता तुम्ही कार्यक्रम हे आहे तर मग ठीक आहे, त्या निमित्तानं तर येणं होईल, गाठी बिठी पडतील मग. ठीक आहे, येऊ आम्ही सगळे येऊ मग.
बरं बरं ठीक आहे, चालेल, ये. पण मी का येऊ येऊ म्हणायचं नाही, आली पाहिजे बघ, नाही तर मग बोलणार नाही तुझ्यासोबत, लक्षात ठेव मग. हा मग ठीक आहे, ठेवतो मग मी. हा अजून फोन करतो इकडं तिकडं, या नक्की मग. हा दाजीला सांग या म्हणून सनी.
अं, हो हो चालेल चालेल. अं, बाळा कसं आहे, बरं आहे का मग?
हो हो बाळ बरं आहे, ठेवतो मी आता, बोलतो नंतर.
हो हो चालेल चालेल, ठेव मग ठेव, येतो आम्ही हो.